श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. सकाळी अखंड दिवा आणि मंगल कलश हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तो खरं तर मला उद्या अपलोड करायचा होता, कारण परवा नवरात्री आहे, पण म्हटलं आजच अपलोड तो केला आणि त्यामध्ये सगळ्यांना मी उद्या नवरात्री आहे असं म्हटलं, त्यामुळं ते थोडंसं हे झालं की उद्याचा व्हिडिओ मी आज टाकला, तर तेवढंसं समजून घ्याल अशी अपेक्षा करते. तर उद्या आहे पितृ अमावस्या, दिवसभर उद्या पितृ अमावस्या आहे. त्यामुळे पितृ अमावस्येचे जे काही उपाय, सेवा त्या आपल्याला उद्या करायच्या आहेत. पितृ अमावस्या म्हणजे एक प्रकारची अशी आहे की ज्यांना आपले पूर्वज किंवा आपले आई वडील, आजी आजोबा, त्यांचे आई वडील, माहेरकडच्यांचे आपल्याला तारीख माहीत नाही, तिथी माहिती नाही, काहीच माहिती नाही आहे तुम्हाला, पण तुम्हाला काहीतरी करण्याची इच्छा आहे, तर अशा वेळेस पितृ अमावस्या हा दिवस सगळ्यात मोठा मानला जातो. पितृपक्षामध्ये 15 दिवस तुम्ही काहीच केलं नाही, कारण तुम्हाला काही माहितीही नव्हतं, खास तिथी कोणती आहे हेही तुम्हाला माहिती नव्हतं, किंवा अविधवा नवमी, काही लोकांना काही माहीत नसतं किंवा काही कारणानं वेळही नसतो. अशा वेळेस पितृ अमावस्या हा सगळ्यात प्रभावी आणि मोठा दिवस मानला जातो. पितृलोकात आपल्याला म्हणजे पितृंना आपल्या लोकामध्ये म्हणजे यमलोकामध्ये पुन्हा जाण्यासाठी उद्या तयार राहायचे असते. तयार राहायचे असते म्हणजे त्यांना आत्ता आपल्या सगळ्या लोकांना भेटण्यासाठी या 15 दिवसामध्ये पाठवले जाते असं देखील शास्त्र मान्यता आहे. आणि उद्या पितृ आपल्यापासून निरोप घेतात आणि पुन्हा एक वर्षासाठी आपल्या आपल्या म्हणजे यम त्यांना येऊन घेऊन जातो असं आपल्याला शास्त्र सांगते. आणि म्हणूनच उद्याच्या दिवशी ज्या काही सेवा आहेत त्या आपल्याला करायच्या आहेत. आता पितृ अमावस्येची तुम्हाला आत्ता एक मी खूप छान एक उपाय आणि एक 2-3 सेवा सांगणार आहे, त्या आपल्याला अवश्य करायच्या आहेत. पितृ अमावस्येला म्हणजे उद्या आपल्याला काय करायचं आहे, तर एका स्टीलच्या तांब्यामध्ये किंवा तांब्याचा घेऊ शकता, त्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यात थोडंसं गंगाजल घालायचं आहे, गुलाबाचं फूल घालायचं आहे आणि चिमूटभर काळे तीळ तुम्हाला घालायचे आहेत. हे जे पाणी आहे ते उद्याचा अख्खा दिवस तुम्हाला देवघरासमोर ठेवायचं आहे. तुम्ही म्हणाल तर पितृंचा तांब्या, पण आपण त्यामध्ये काहीच असं केलं नाहीये जे म्हणजे पितृंसाठीच असेल, पण उद्याचा हा अमावस्येचा उपाय आहे आणि पितृंसाठी आपण त्यात फक्त एक चिमूटभर काळे तीळ घालत आहोत. आता हे जे पाणी आहे ते तुम्हाला दिवसभर तिथे ठेवलेत की परवा दिवशी सकाळी म्हणजे नवरात्री दिवशी हे जे पाणी आहे ना, हे सगळ्यात आधी तुम्हाला उंबऱ्यावर शिंपडायचे आहे. उंबऱ्यावर शिंपडून झाले की संपूर्ण घरामध्ये आपल्याला हे पाणी शिंपडायचे आहे. हे जे पाणी आहे ते पितृंना खूप शांती देते असंही म्हटलं जातं आणि त्याबरोबरीनं हे पाणी जे आहे ते घरामध्ये समृद्धी, भरभराट आणि शांती आणण्यास सुद्धा मदत होते. त्यामुळे हा जो पाण्याचा उपाय आहे, एक तांब्या पाण्याचा, तो तुम्हाला अवश्य उद्या करायचा आहे. खूप प्रभावी उपाय आहे. आता अमावस्या म्हटलं की आपल्याला ओवाळून टाकणे किंवा उतारा. आता उतारा हा शब्द काही जण चुकीच्या अर्थानं घेतात, पण उतारा ह्याचा अर्थ आहे उतरवून टाकणे, बाकी काही नाही तर उतरवून टाकणे एवढाच ह्याचा अर्थ आहे. आपल्याला काय करायचं आहे, एक बिन मिठाचा साधारण एक मुठभर, मूठ एवढ्या मुठीत बसेल एवढा तांदूळ पातेल्यामध्ये शिजवायचा आहे, कुकरमध्ये शिजवायचा नाही. पातेल्यात एक मुठभर तांदूळ आपल्याला शिजवायचा आहे, त्यात मीठ घालायचं अजिबात नाही. मऊ शिजवून घेतल्यानंतर त्यामध्ये दही घालायचं आहे. दही कोणतं घालायचं तर घरात जे आपण साईचं विरजण लावतो ते न घेता आंबट दही जे विकत मिळतं ते 2 चमचे त्यामध्ये घालवून तो भात चमच्याने कालवायचा. त्यामध्ये एक एवढे एवढेसे असे काळे तीळ वरून सगळ्या घालायचे. आता हा जो दही भात आहे तो तुम्हाला संपूर्ण घरावरून म्हणजे प्रत्येक भिंतीला ती डिश तुम्हाला टेकवायची आहे. आणि त्यानंतर जर तुमचं मोकळं घर असेल तर घराच्या भोवती 4 बाजूला आपल्या थोडा थोडा टाकायचा आहे. आणि जर आपण आता मी सुद्धा स्वतः फ्लॅट सिस्टीम मध्ये राहते, अशा वेळेस दरवाजावरून ओवाळायचा, घरात सगळीकडे लावून, देवघर सोडून, टॉयलेट बाथरूम सोडून घरात सगळीकडे तुम्हाला हा लावायचा आहे. आणि त्यानंतर एखाद्या झाडाखाली किंवा वाहत्या पाण्यामध्ये घालायचा आहे. आता वाहत्या पाण्यात मासेच खातात आणि झाडाखाली ठेवलात तर आपोआपच किडे मुंग्या खातात, त्यामुळे ह्याचा कुणाला नुकसान नाही, कुणाला अपाय नाही. कुठल्याही चौकात वगैरे आपल्याला काही टाकायचं नाहीये, कोणाला त्रास होईल असं आपल्याला वागायचं नाहीये. आता काही गोष्टी अशा असतात ज्या चौकातच टाकायच्या असतात, पण कधीही असं लक्षात घ्या की कुठं कुणी तुम्हाला सांगितलंय गुलाल टाका किंवा नॉनव्हेज टाका, असं काहीही कधीही चौकात टाकू नका, कारण तुम्ही तुमच्यासाठी उपाय कराल. काही गोष्टी टाकायला मी पण सांगते, जसं की काळे मिरे असतात ते वरती एक खाली. आता त्या काळ्या मिऱ्यानं कुणाला काही होणार आहे का, तर नाही होणार आहे. पण जे ना असे भले मोठाले मी उतारे कधी कधी बघते आणि खरंच अंगावर काटा येतो की अशा 4-5 भाकरी असतात, त्याच्यावर एवढा मोठा भात असतो, त्याच्यावर गुलाल असतो, त्याच्यावर लिंबू असतं, काय काय देव न जाणो काय काय असतं. पण असे उतारे टाकून लोकांना घाबरवू पण नका आणि आपल्याला पण चुकीचं काही होईल आपल्या हातून असं काही करू नका की भीती वाटते. एखादं मूल त्याच्यावरून गेलं तर ते आजारी पडलं तर साहजिकच कोणीतरी म्हणतं की चौकात उतरवून टाक, पण काय उतरवून टाकायचं ह्याला पण मर्यादा असते. त्यामुळे अशा गोष्टी आपल्याला करायच्या नाहीत. अगदीच तुमचं मूल आजारी पडत आहे, कुठून तरी आलं आहे आणि तुम्हाला वाटत आहे की त्याच्यावर काहीतरी झालं आहे, अशा वेळेस गुरुदेव दत्त यांची चालिसा आणि हनुमान चालिसा ही आपल्याला देवघरासमोर बसून जोरात म्हणायची असते आणि तो अंगारा भीमरूपी म्हणायची आणि तो अंगारा मुलांना लावायचा. कुठलीही प्रकारची करणी असू दे, दत्त बावन्नी म्हणा, हनुमान चालिसा म्हणा, दत्त चालिसा म्हणा, करणी बाधा असे मोठाले दोष तुमचे निघून जातील. उद्याचा दिवस अमावस्येचा आहे. दही भाताचा उपाय करून झाला. उद्या परवा दिवशी नवरात्र बसणार आहे. उद्या संपूर्ण देवघर अगदी पुढं ओढायचं, म्हणजे आपल्या जागेवरून सुद्धा पुढं, कारण त्याच्या खालचं पण आपल्याला आवरून घ्यायचं आहे. देवघर पुढं ओढायचं, स्वच्छ आवरायचं, त्याच्या खालची जी फरशी आहे ती पाण्यामध्ये गोमूत्र टाकायचं, लिंबू पिळायचं, मीठ हळद टाकायची थोडं थोडं बरं का, नाहीतर पिवळी फरशी होते. आणि यानं स्वच्छ पुसून घ्यायचं. आधी देवघर पुसून घ्यायचं स्वच्छ कपड्याने, त्यानंतर खालची फरशी पुसून घ्यायची. आपले जे देव आहेत ते सगळे स्वच्छ उजळवून उद्या घ्यायचे, कारण परवा नवरात्री आहे सकाळी, त्यामुळे उद्याच्या दिवशी हे सगळं आपल्याला करून घ्यायचं आहे. देव आपल्याला सगळे उजळवायचे आहेत आणि मग परवा आपल्याला पूजा करायची आहे. नवरात्रीची जी काही तयारी आहे ती उद्याच्या दिवशी आपल्याला करायची आहे. आता पितरांसाठी उद्या खास सेवा काय करायच्या, तर उद्या दुपारी 12 वाजता <clears throat> उद्या दुपारी 12 वाजताची एक सांगते. सकाळी उठल्यावर, आंघोळ झाल्यावर, शुचिर्भूत आपण जेव्हा होतो त्यानंतर एक साधारण स्वच्छ जुनं बेडशीट किंवा आसन घ्यायचं आहे, दक्षिण दिशेला तोंड करायचं आहे आणि ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. पितृअष्टक पितृस्तुती तुम्हाला जमत असेल तर अवश्य तुम्हाला म्हणायचे आहे. त्याच पद्धतीने 12च्या आधी उद्या आपला स्वयंपाक झाला पाहिजे. या स्वयंपाकामधील म्हणजे एक एक घास प्रत्येकी. आता पितरांसाठी स्वयंपाक जो केला जातो त्यातले 2 आयटम तरी करा, जसं की तांदळाची खीर ही केलीच जाते, तांदळाची खीर, आळूवडी आणि चपाती, भात वरण एवढा तरी स्वयंपाक उद्या आपण आपल्या घरातल्यासाठी करायचा. आणि गवारीची भाजी असेल तर ती, नाही तर जी भाजी असेल ती करा. आणि एका डिशमध्ये सगळं हे काढायचं आणि बरोबर 12 वाजता आपल्या पितृंना त्यांचा नैवेद्य दाखवायचा. सौभाग्यवती स्त्री गेली असेल तिला हळदी कुंकू गजरा सगळं काही दाखवून त्यांनाही हा नैवेद्य दाखवायचा. प्रत्येक नैवेद्यावर थोडे थोडे काळे तीळ आपल्याला घालायचे आहेत आणि हा नैवेद्य दाखवायचा आहे. हा नैवेद्य घरातल्या कुणीही खायचा नाही, तर आपल्याला हा नैवेद्य गोमातेला सुद्धा घालायचा नाही, कारण हा पितृंचा नैवेद्य आहे. आणि गाय ही 33 कोटी देवी देवता मानले जातात की गायीच्या पोटामध्ये असतात, त्यामुळे हा नैवेद्य झाडाखाली ठेवायचा किंवा मग पाण्यामध्ये तुम्हाला टाकून द्यायचा आहे किंवा बाहेर ठेवला दुसऱ्या एखाद्या प्राण्याने खाल्ला तरीही चालेल, मात्र गाईला आपल्याला उद्या हे घालायचं नाहीये. उद्या 12 वाजता बरोबर दुपारी दक्षिण दिशेला तोंड करून जेव्हा तुम्ही नैवेद्य दाखवणार आहात त्याच्या आधी एक कणकेचा दिवा करा किंवा तुमच्याकडे जे खराब झालेला एखादा, खराब म्हणजे काय की जो तुम्ही नंतर टाकून देऊ शकता, किंवा सरळ मातीची पणती घ्या, त्यामध्ये तिळाचं तेल आणि 2 वातींची एक वात असा दिवा घ्या, त्यात पण काळे तीळ घालायचे आहेत आणि दिवा लावायचा आहे. त्याचं तोंड जे आहे ते दक्षिण दिशेला करायचं आहे. त्याच्या खाली सुद्धा आसन म्हणजे थोडे तांदूळ तुम्हाला ठेवायचे आहेत आणि त्यानंतर हा दिवा ठेवायचा आहे पितृंच्या नावाने. आणि पितृंची क्षमा प्रार्थना तुम्हाला करायची आहे की आमच्याकडून कळत नकळत काही चुका झाल्या असतील तर आम्हाला माफ करा. आता खरं तर तुम्हाला सांगते की पितृलोकात गेलेल्या पितरांना तर करायचंच आहे, असं मी नाही म्हणू शकत की त्यांना करू नका, पण तरी पण सांगते की त्यांनाही करण्यापेक्षा जी लोक खरोखर रस्त्यावर आत्ता भुकेने तळमळत असतात, बरेच लोक आहेत, आपण जर बघायला गेलो तर रस्त्याच्या कडेला 4-4 5-5 दिवस न जेवलेली माणसं असतात. अशा माणसांच्या मुखामध्ये 2 घास तुमच्यामुळे गेले तर ते करण्याचा प्रयत्न करा. काही द्या, बिस्किटचा पुडा द्या, वडापाव द्या, पोळी भाजी द्या, तुम्ही जे देऊ शकता ते द्या. पैसे देण्यापेक्षा ना पैसे देऊ नका, कारण कुणी त्याचं ड्रिंक करतं, कुणी व्यसन करतं आणि ते दोष पुन्हा आपल्याला लागतात. म्हणून अन्न द्या जेणेकरून त्यांच्या पोटात जाईल. तुमच्याकडे काही कपडे असतील चांगले तर ते त्यांना द्या, नवीन घेण्याची परिस्थिती असेल तर ते द्या. वृद्धाश्रम, अनाथ आश्रम असे अनेक आश्रम आहेत जिथं एका आपल्या हास्याची गरज असते, आपल्या बोलण्याची त्यांना गरज असते. जसं की मी तुम्हाला परवा ज्योती पटाईत यांच्याबद्दल सांगितलं. खरोखर सांगते की अशा स्त्रिया ज्या स्वतःला कमी पडून दुसऱ्यांना देण्याचा प्रयत्न करतात, तर अशा जिवंत लोकांच्या मुखी तुम्हाला घास घालायचा आहे. आपण नेहमी हे ऐकतो बघा की मेल्यावर करून काय उपयोग, जिवंतपणी नाही केलं मेल्यावर करून काय उपयोग. मग आत्ता सुद्धा त्यांच्यासाठी तर करा, त्या तर एक सेवा आहेत. पण जे खरं ज्यांना गरज आहे असे आश्रम असतात किंवा आश्रम सुद्धा सोडा, रस्त्यावरची कुत्री असतात, आता ते भटक्या कुत्र्यांना खायला घालू नका हे एक आलेलं आहे, कारण काही अंशी ते बरोबर आहे, कारण ती कुत्री चावतात किंवा त्रास देतात असं म्हटलं जातं. पण मग अशा कुत्र्यांची सोय महानगरपालिकेनं केली पाहिजे की त्यांना एक तुम्ही निवारा द्या. मान्य आहे की हे खूप वाढत चाललंय, म्हणजे अक्षरशः आपण जर एखाद्या रस्त्यानं न ओळखीच्या चाललो तर 20-20 25-25 कुत्री आपल्या मागं लागतात. त्यामुळं असं आता व्हिडिओद्वारे सांगायला सोशल मीडियावर भीती वाटते की भटक्या कुत्र्यांना खायला घाला, जीव खूप तुटतो, पण शेवटी बरोबर आहे की त्या कुत्र्यांमुळे बाकीच्यांना त्रास होतो हेही खरं आहे काही अंशी. पण मग सरकारने त्यांची सोय करावी व्यवस्थित, म्हणजे असे ती रस्त्यावर भरकटणार नाहीत. त्यांना खाऊ घालू शकता तुम्हाला जर इच्छा असेल तर.
चिमण्या पक्षींना घालू शकता किंवा सरळ मानवाच्या मुखी तुम्ही घालू शकता. पाण्याचे दान महादान. उद्या पाण्याने भरलेला घडा दान करण्याला सुद्धा अत्यंत जास्त महत्त्व आहे. पण घडा काही कारणानं म्हणजे माठ काही कारणानं शक्य नाही झाला तर पाण्याच्या बिसलरीच्या बॉटल घ्या आणि जे काम करत असतात मजूर लोक, आता मार्केट यार्डला बघा तुम्ही, खूप जण असे असतात जे तहानेने व्याकुळ असतात, त्यांना तुम्ही एक एक गार पाण्याच्या बाटल्या द्या. त्यांना जो तुमच्यामुळे थंडावा मिळेल, त्यांच्या तोंडातून नकळत तुमच्यासाठी आशीर्वाद जाईल. आणि पितृदोष काय हो, तुमच्या आयुष्यातले सगळेच दोष निघून जातील जेव्हा तुम्ही रोज एका व्यक्तीचा दुवा घ्याल. कुणाच्या डोळ्यातल्या अश्रूंचं कारण बनू नका, तर कोणाच्या तरी चेहऱ्यावरचं हास्य तुमच्यामुळे, कसं तुमच्यामुळे कोणाच्या चेहऱ्यावर हास्य येईल हे बघा. तर चला, पितृपक्षातल्या आपली जी काही कुटुंब आहे त्या सगळ्या कुटुंबातल्या पितृंना खरोखर सद्गती लाभो आणि प्रत्येकालाच तिथं जायचं आहे. आज आपण इथं आहोत, उद्या आपण फोटोत असू, हे एक त्रिवार सत्य आहे. त्यामुळं जोपर्यंत आपण आहोत, तुम्ही तुमच्या आईवडिलांशी, तुमच्या घरात जे कोणी व्यक्ती आहेत किंवा बाहेर सुद्धा, सगळ्यांवरचा राग सोडा, सगळ्यांशी प्रेमानं बोला, वागा. कारण गेल्यानंतर राहतो तो फक्त पश्चाताप. म्हणून असेल तोपर्यंतच करण्याची संधी चुकवू नका. राग सोडा, आपला गर्व सोडा, अहंकार सोडा आणि खरंच प्रत्येकानं प्रत्येकाशी बोला की मी मैत्रिणीबरोबर रुसली आहे किंवा कुणाशी मी बोलत नाहीये, हे थोडंसं सोडा आणि बघा आयुष्य किती सुंदर आहे ते. चला तर मग आता उद्यापासून नवरात्रीच्या विविध विषयांवर भेटूयात. नवरात्रीचे तुम्हाला कोणते व्हिडिओ बघायला आवडतील प्रत्येकाने कमेंट करा. त्याच पद्धतीनं जाता जाता एक लाईक आणि व्हिडिओ शेअर नक्की करत जावा. श्री स्वामी समर्थ.